हाय, हॅलो, नमस्कार. मी रश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आहे नारळी पौर्णिमा. सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. मी चालली माझ्या मम्मीच्या घरी, म्हणजे ऑफिस करून संध्याकाळी मी आयांशला सोबत घेऊन जाणार आहे. म्हणजे जवळपास मी रात्री एक आठ साडेआठ वाजे वाजेपर्यंत पोहोचेन. सहा वाजता जर ऑफिसमधून निघाली आणि त्या दरम्यान बघू आज गर्दी वगैरे असणारच आहे, कारण शुक्रवार आहे, त्याच्यामुळे मग थोडंफार वगैरे जाईन, हळूहळू जाईन. कारण मग आयंशना त्या कुर्ल्याला वगैरे प्रचंड घाबरतो. मी जेव्हा एक एकदा एप्रिलला गेले होते ना, तेव्हा तो बोलत होता मला की मम्मा आता नको, आता नको, खालीवाल्या ट्रेननी जाऊया, असं चालू होतं. मी थोडंसं बघूनच जाईन. आणि त्याला आज सुट्टी आहे, त्यांचा आज <laughs> हॉलिडे. दीपक पण सुद्धा लेट जाणार आहे, तो त्याला मला स्टेशनला देईल तो आणि मी मध्येच म्हणजे दुपारी एक तीन चार तीन चारच्या दरम्यान मी त्याला पिकअप म्हणजे स्टेशनवरून पिक करेन आणि नंतर मग तिकडनं मी जाईन. तर आज मी बनवते, सगळा स्वयंपाक करते, नाश्त्यापासून डाळ भात भाकरी भाजी. भाजीची थोडी तयारी होती ती मी रात्रीच करून ठेवली होती. आणि आज नारळी पौर्णिमा असल्यामुळे मग देवाला प्रसाद दाखवायचा आहे, त्याच्यामुळे मग मी पहिल्यांदा नारळी भात बनवते. तर नाही, पहिल्यांदा नाही, ही दुसऱ्यांदा बनवते, पण मी कधी यूट्यूबवरती पहिल्यांदा दाखवते, कारण मी त्याच्या अगोदर बनवला होता, त्याच्यानंतर बनवला नव्हता, त्याच्यामुळे म्हणून मग मी तोसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आम्हालासुद्धा खायला मिळेल आणि मग प्रसादसुद्धा दाखवायला मिळेल त्याच्यासाठी. आणि उद्या मी नसणार आहे, उद्या बघू जर आईकडे राहिली तर ठीक आहे, नाही मग संध्याकाळी वगैरे पुन्हा रिटर्न येण्याचं माझे प्लॅन आहेत, बघूयात. आणि एका दिवसाचं असलं ना तरी आईकडे जायचा आनंद म्हणजे तो वेगळाच असतो. आणि माझ्यासाठी तर खूपच, मी गावी जात नाही आता गेली चार वर्षापासून मी गेली नाही आहे मम्मीकडे. इवन माझ्या जवळ असले तरी मी पटकन आता रक्षाबंधन किंवा भाऊबीज अशा दरम्यानच मी एक दिवस जाते, त्यात त्याही ऑफिस करून जाते, रात्री राहते, दुसऱ्या दिवशी रिटर्न येते. कारण मग सुट्ट्यांचा सुट्ट्या मिळत नाहीत आणि सुट्टी घेतली तर मग कधी आयांसाठी सुट्ट्या हव्या असतात, मग त्या सगळ्या राखीव ठेवते. मग असंच माझं काहीतरी चालू असतं. चला आता पटापट कामावरून घेते आणि त्याच्यानंतर मग मला व्हिडिओसुद्धा जो माझा आहे प्रयत्न करते डेली ब्लॉग्स टाकायचा, तर तोसुद्धा मला एडिट करायचा आहे. चलो.
आज ठरवलं होतं की थोडी लवकर उठेन, कारण थोडीशी साफसफाई वगैरे करेन, पण ते काही झालंच नाही पॉसिबल, कारण थोडंसं रात्री झोपायलाच मला लेट झालं होतं. भाजी वगैरे साफ करणं, त्याच्यानंतर बरंच काही छोटं मोठं मी करतच असते रात्रभर. तर मला एक पावणे बारा वाजले होते रात्री झोपायला आणि हे मी ना रात्रीच मशीनला कपडे लावून ठेवले होते, ते सुद्धा काढायचे होते. त्याच्यामुळे मला सकाळला सकाळी उठायला नाही झालं, पावणे सात वाजले उठायला आणि सकाळ बघ उजेड पूर्ण झाला होता. मग पटकन मी जे कपडे होते ते सुद्धा वाळत घातले होते आणि त्याच्यानंतर ही भाजी मी रात्री साफ केली होती. आणि आठवड्यातून तीन वेळा तरी माझ्याकडे पालेभाज्या असतात. आता पावसामध्ये खूप कमी खाते, पण तरी पण जर अशी फ्रेश वाटली वगैरे आज म्हणजे तर मग मी घेऊन येते. आता ही तुम्हाला दिसते जुडी पंचवीस रुपयाची आहे. आणि शेपूची भाजी, आयांश पण शेपूची भाजी खातो, पालेभाज्या वगैरे खायला लागलाय, त्याच्यामुळे असं वाटतं की चला आवर्जून आणूया, खातोय मुलगा. आणि थोडं साफ करायला थोडंसं होतो, पण ठीक आहे. कुठली पण भाजी आणली तरी मग ती साफ करायची आहे, चिरायची आहे, निवडायची आहे, सगळ्या गोष्टी आहेतच ना. म्हणून जर मला चांगली जुडी मिळाली ना, मी स्टेशनवरून येताना घेऊन येते. तर ही भेटली, म्हटली चला आपण साफ करून ठेवूया. आणि आज नारळी पौर्णिमा, त्याच्यामुळे मला ना नारळी भात बनवायचा होता आज. बहुतेक म्हणजे खूप लोकांकडे, कोकणी लोकांकडे तर नारळी भात बनवला जातो, खूप नारळाच्या वड्या वगैरे बनवल्या जातात. तर म्हटली चला मी नारळी भात बनवते. मी यूट्यूबला पहिल्यांदा दाखवते, नाही तर ह्या आधी मी बऱ्याचदा बनवला होता, माझ्या माहेरी बनवला जातो. आणि तो दुधामध्ये बनव बनवतात ना, तर तो खूप खायला एकदम अप्रतिम, खूप छान लागतो. आता माझ्याकडे तेवढे नारळ नाही आहेत, पण तरी पण मी एक आणला होता आणि तो रात्रीच मी किसून ठेवला होता, त्याच्यामुळे एवढा जास्त लोड नव्हता. नंतर रात्री मला उशीर झाला याचं कारण की किसायचं होतं, नारळ मला किसायचं होता त्याच्यामुळे, नाही तर मी लवकर झोपली असती. आणि मग तो नारळ किसायचं काम ना मला आत्ता झालं असतं, म्हणून मग म्हटली जाऊ दे आता लेट उठली आहे तर भरभर भरभर आवरूया. म्हणून पटकन ते शेपूची भाजी चिरून घेतली होती आणि तेवढ्यात मी अंघोळ वगैरे करून आली होती. तोपर्यंत भाजी तिथे ही झाली होती, छान धुवून वगैरे मी एका साईडला केली होती. आणि शेपूची भाजी खूप जणांना आवडत नाही, मला पण पहिली आवडायची नाही. मी सहज अशी एकदा भाजीवाल्याकडे गेली होती आणि बा एका ताईने घेतली होती, म्हणजे एका काकीने घेतली होती आणि त्यांना मी विचारलं की तुम्हाला उग्रस लागत नाही का, एकदम विचित्र लागत नाही का, म्हणजे त्याचा वासच वेगळा येतो का? तर त्यांनी मला रेसिपी सांगितली की अजिबात नाही, ही खूप हेल्दी आहे आणि तू अशा पद्धतीने बनवशील ना तर तुला खूपच. आणि पद्धत म्हणजे काय कॉमन ना, त्याच्यामध्ये काही असं वेगळं नाही, पण कधी बनवली नाही ना त्याच्यामुळे असं वाटतं की ती कशी लागत असेल म्हणून. तर तिने मला सांगितलं होतं भरपूर लसूण टाक, भरपूर मिरच्या आणि कांदा, बाकी ह्याच्यामध्ये काही टाकू नकोस. जर तुला तुम्ही डाळी वगैरे कमी पडत असेल ना, म्हणजे जर पोर्शन वगैरे कमी असेल तुझ्या भाजीचा, तर त्याच्यामध्ये ना मुगाची डाळ ॲड कर. म्हणून मी भरपूर इथे ना लसूण टाकलेला आहे आणि मिरची म्हणजे चार पाच एकदम तिखटवाल्या मिरच्या टाकल्या, एक अख्खा कांदा टाकलाय, त्याला छान परतून घेतलंय. मिरची असेल ना तर एक झणझणीतपणा येऊन जातो. आणि आम्ही कोकणी लोकं जर त्याच्यामध्ये ना खोबरं टाकलं तर थोडासा तो असं हे होतं वेगळं, म्हणजे थोडा तिखट वगैरे झणझणीत लागत नाही. पण मला दोन्ही गोष्टी हव्या होत्या, खोबरं पण मी टाकणार होती आणि मला मिरची पण हवी होती, म्हणून मी भरपूर प्रमाणात टाकली. आणि माझी थोडी भाजी कमी झाली होती म्हणून मग मी थोडीशी त्याच्यामध्ये ना मुगाची डाळ भिजत घातली होती, एक पाच मिनटं होती, तर ती त्याच्यामध्ये ॲड करून ठेवली. त्याच्यामध्ये मी थोडं मीठ वगैरे टाकलं. हळद मला टाकायची नव्हती, कारण मी दरवेळेला पालेभाज्यांमध्ये हळद टाकते आणि माझ्या कलिग्ज आहेत ना त्या कधी हळद वगैरे टाकत नाही, त्या मुळात भाज्या चिरत देखील नाहीत, पण मी चिरते आणि मला त्या अशा बिना चिरलेल्या मग त्या अशा म्हणजे असं ह्याच्यासारख्या मिळतात ना, मग ते खायला बरं वाटत नाही. म्हणून म्हटली चला ह्या वेळेला हळद नाही टाकत, मी असंच करते. म्हणून तोपर्यंत माझी तिथे भाजी वगैरे छान नरम झाली होती. माझ्यासाठी मी पहिली चहा करून घेतली आणि माझ्या पिठाचं सगळं म्हणजे गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, म्हणजे ह्याचं सॉरी ज्वारीचं पीठ सगळं संपलं होतं, तर ते मला मी ऑलरेडी दळून आणलं होतं.
तर काल हा कालच मी आणलं होतं, तर ते तसंच ठेवलं होतं, फक्त डबे वगैरे धुवायचे बाकी होते. आणि आता माझ्याकडे वेळ नाही आहे कारण माझी बाकीची तयारीसुद्धा करायची होती. तर म्हटले आईकडनं येईन ना तेव्हाच मी करेन. आणि हे सगळं मला आवरून आयांशचं वगैरे सगळं आवरायचं होतं. आज लकीली त्याला सुट्टी मिळाली सगळ्यांना, म्हणजे नारळी पौर्णिमेची सुट्टी नव्हती पण त्याला काल अचानक सगळ्या मुलांना मिळाली. मलाही काल संध्याकाळी लगेच मेसेज आला तेव्हा मला कळलं की चला ठीक आहे, दीपकसुद्धा संध्याकाळी जाणार आहे, म्हणजे दिवसभर आहे त्याला सांभाळायला. मी फक्त स्वयंपाक वगैरे आवरून बाकी सगळी तयारी करून मी निघून जाईन, बाकी तो त्याला सांभाळू शकतो. म्हणून ते पटकन तिघांना तीन भाकऱ्या करून घेतले. पालेभाजी असेल तर भाकऱ्या खूप छान लागतात, खूप खूपच. आणि आता हल्लेली मला ना त्या ना माझं काय बोलतात ते चपातीचा ना घासच तोंडात म्हणजे असा फिरत राहतो, तो अजिबात घशाखाली जात नाही. एवढी मला चपाती एकदम नको नकोशी वाटते. पण काय करणार, जर सगळ्या दोघांना जर चपात्या बनतात तर माझ्यासाठी मग मला दोन चपात्या कराव्याच लागतात, आवर्जून मग कराव्याच लागतात. पण मग कधी कधी ना काय करते की त्याच ह्याच्यामध्ये ना एक असं चपाती भाकरीचा उंडा करते आणि एक माझ्यासाठी भाकरी करून घेते. त्यानंतर आज म्हणून मी एका साईडला तिथे तांदूळ पण मी भिजत घातला होता. मला बासमती जो तांदूळ मी आणला होता, पुलाव तांदूळ होता एक बेसिकली, तर तो सुद्धा मी एका साईडला भिजत घालायचा होता, तो सुद्धा केला होता. आणि ते पटकन बघा मल्टी काम करते मी एका साईडला, मल्टीटास्क असतात ना त्या टाईपचं मी काम करते. तिथे भाकरी होते तर मला तिथे तांदूळ काढायचे होते. आणि असंच असतं की आपलं काही एखादी गोष्ट करायची असेल ना मग ती आपल्याला बघा ही फोडून करा, नंतर मग काही तेलाचं करायचं असेल तर मग तेलाची पिशवी फोडून करा, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या ऐन टायमाला होतात. आणि बघा एका साईडला मी भात आहे तो पण शिजत घातला, प्लस मला नाश्ता बनवायचा होता. काही जास्त मी शूट करू शकत नाही कारण माझा त्या शूट करण्याच्या ह्याच्यामध्ये माझा वेळ निघून जातो आणि भरभर भरभर घड्याळाचे काटे पुढे ढकलतात म्हणून. तर आता बघा हा पूर्ण भिजला आहे, दहा पंधरा मिनटं भिजत घातला आहे. तोपर्यंत मी ते पोहे पण करून घेतले होते तिघांसाठी आणि नॉर्मल केले होते, म्हणजे कांद्यातले पोहे केले होते तिघांसाठी, कारण आयंश पण होता, दीपकसुद्धा होता. आणि आयंशने जर काही खाल्लंच नाही तर त्याच्यासाठी चॉकोज होते, तर ते सुद्धा होते. दूध पण एका साईडला गरम करून ठेवलं होतं. आणि आता बघा भातामध्ये ना तूप घेतलं होतं, ड्रायफ्रूट्स घेतले होते, त्याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले घेतले होते आणि जो मी भात भिजत घातला होता तो त्यामध्ये केला आणि थोडंसं पाणी आणि थोडंसं दूध असं मिक्स करून त्याला छान मी वाफवून घेतलं होतं. आणि एक नॉर्मल झालं ना तेव्हा मग मी त्याच्यावरती वरून खोबरं टाकलं होतं असं. आणि मी साखरेचा वापर नाही करत कारण आता माझ्याकडे साखरच बंद झाली आहे घरामध्ये, त्याच्यामुळे मी गुळामध्ये हा बनवलेला आहे मसाले भात. पटकन मी सगळा स्वयंपाक आवरून घेतला. बघा भाजी तुम्ही बघू शकता बिना हळदीची आहे ही आणि अशी खूप छान लागते, खूप छान लागते. ह्याच्यामध्ये जास्त प्रमाण तुम्हाला कांद्याचं आणि डाळीचं दिसेल पण खूप अप्रतिम लागते. सगळं माझं आवरलेलं आहे स्वयंपाक, म्हणजे भाकरी, डाळ, भाजी, भात आणि तिथे गोडाचं. तर दीपकला म्हटले तू सगळं आवर, नैवेद्य वगैरे देवाला दाखव, तोपर्यंत मी माझा आवरते आणि मी ऑफिसला निघून जाते. सगळं मी बॅग वगैरे होती ते पॅक करून रेडी ठेवली होती.
सांडपाड्याला सोडेल किंवा मी पिकअप करेन. सगळी तयारी झाली, बापरे, तरी मला पंधरा मिनटं उशीर झालाच. असो, <sighs> नाश्ता पटापट केला, पोहे, चहा प्याली, गज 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 खाल्ले. ठीक आहे, ऑफिसमध्ये गेल्यावरती निवांत ब्लॅक कॉफी पिये आणि निघेन. तयारी का नाही, सिम्पल, फक्त एक ड्रेस घेतलाय आणि फक्त निवांत असं एक दिवस असा की शांत असं जाईल माझा. शांत म्हणजे थोडंसं पीसफुली, एक टायमाचं रेडीमेड. तर चला, आणि त्यामध्ये माझा व्हिडिओसुद्धा एडिट केला मी, व्हॉइस ओव्हर केला, बरोबर बरोबर बोलली आहे मी. मी वन टाईममध्ये व्हॉइस ओव्हर केला आहे. तर कुठे काय वगैरे चुकलं असेल तर खरंच माफ करा, कारण भरभर भरभर करायचं असो, जे बोलते ते येतं. चलो जायचंय, रिक्षा पकडेन आणि
चलो फायनली ऑफिसवरून सुटली होती. आयंशला पिक केलं होतं, म्हणजे दीपक तिकडनं तो ऑफिसला निघून गेला. आम्ही एक लोअरपर्यंत लोअर परेलपर्यंत सोबत होतो. त्यानंतर मग पुढे मी आली ग्रँट रोडला, बसची वाट बघते. म्हणजे ना खूप वर्षापूर्वी इथे ना शेअरिंग रिक्षा चालायच्या, मग आम्ही ना वाट बघायचो नाही बसची वगैरे, पण आता ना पूर्ण लाईन लागते आणि इथे शेअरिंग बंद झाली, त्याच्यामुळे पूर्ण अशी लांब लचक लाईन लागते. तर तिथे आम्ही वेट करतोय. आणि आता बघा इथे मस्त ए सीच्या बसमध्ये बसलो आहे. मी एक एप्रिलला आली होती ना तेव्हा सहा रुपये तिकीट होती आणि अचानक आता बारा रुपये तिकीट झाली. मला कळलंच नाही, अरे बापरे, सहा सहा रुपयेवरून बारा रुपये तिकीट झाली. असो, पटकन तिकीट काढली वाळकेश्वरची. आणि त्यानंतर मस्त असे ए सीमध्ये, कारण आम्ही मस्त असं गरम होत होतं, पाऊस वगैरे नव्हता पण प्रचंड गरम होत होतं. आणि जसं आम्ही ए सीमध्ये गेलो, ए सी बसमध्ये गेलो आणि एवढं भारी वाटलं काय. आणि आयांश तर विचारू नका, मम्मा वा ए सीवाला आहे कितना थंड. म्हणजे आजकाल ना आयांश काय काय बोलतो ना त्याचा काही नेमच नाही, खूप काही बोलत असतो. त्यानंतर थोडंसं म्हटली चला शूट करूया. आणि इथं बघा आयांश पण म्हणतो मम्मा कितना मजा आ रहा है. तो खूप एक्सायटेड होता, कारण त्याला जायचं होता रुद्रांशच्या आईकडे, त्याच्यामुळे तो खूप एक्सायटेड होता. घरी पोचताच ना दोघांची एवढी मस्ती चालू होती की बापरे काही विचारू नका. वहिनीने मस्त स्पेशल आमच्यासाठी कटवडा बनवला होता, मुलांसाठी वडापाव बनवला होता आणि आमच्यासाठी कटवडा बनवला होता. मस्त खाऊन घेतला, मस्त वडा वडे वडे छान झाले होते ना की बापरे बाप. दुसऱ्यांच्या हातचं खायचं म्हणजे म्हणजे माहेरचं खायचं म्हणजे आपल्याला काय तुम्हाला सांगू मी, ज्या मुली खूप बोलतात ना खूप वर्षा वर्षांनी आईकडे जातात ना त्यांना विचारा ती फिलिंग काय असते. आणि माझ्यासारखं तर वा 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 असं असो. त्यानंतर छान आम्ही तयारी म्हणजे सकाळी झाली तयारी वगैरे केली. आणि शनिवार असल्यामुळे घरच्यांचे सगळे सगळ्यांचे उपवास होते, तर आम्ही मस्त अशी खिचडी वगैरे खाल्ली. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो मोठ्या दादाच्या घरी. तिकडे सगळ्यांचं प्लॅन होतं की मस्त तिथे सेलिब्रेट करायचं रक्षाबंधन. सगळ्यांनी छान असं ट्रेडिशनल वेअर केलं होतं. आणि बघा आज मस्त दादाच्या घरी खूप काही बेत बनले होते, पाणीपुरी होती मुलांसाठी, बरंच काय काय होतं, च भाजी होती, पुऱ्या होत्या, कस्टर्ड फ्रूट होतं, बरंच बरंच बरंच. माझ्या वहिनी तर सुगरणच आहेत दोघीसुद्धा. तर मी गेली तर काही त्यांचं म्हणजे क काय बनवायचं काय नाही सगळं त्यांचं होऊन जातं. त्याच्यानंतर मी काही शूट केलं नाही, याचं कारण की मग वहिनीच्या माहेरकडचे पण होते आणि मला असं आवडत नाही की कोणाला काही असं शूट म्हणजे व्हिडिओ माझे आहेत, माझं चॅनल, त्याच्यामध्ये मला असं वाटतं की ज्या काही गोष्टी असेल त्या आपल्याच दाखवाव्या आणि आपली पाहुणी मंडळी असेल तर मग अगदीच नाही. म्हणून मग मी काही पुढचं शूट केलं नव्हतं. आमचं रक्षाबंधन वगैरे झालं आणि दादाच्या मुलाचं ना वाढदिवस होता परवा, तर त्या आम्हाला कुणाला सेलिब्रेट करायला मिळालं नाही, कारण त्याची परीक्षा चालू होती आणि सगळेजण आपापल्या घरी होते, त्याच्यामुळे मग नव्हतं. म्हणून मग मोठ्या दादानी ते केक ऑर्डर केला होता आणि आम्ही सगळे छान असं एकत्र भरून त्याला खा म्हणजे त्याला केक केक कटिंग करून त्याला खाऊ घालतोय. सो असं आमचं छान सेलिब्रेशन झालं, खूप भारी वाटलं. किती महिन्यांनी मी माझ्या माहेरी आले ना, खरंच ते बोलतात ना, एक रात्र छोटीशी ना तरी खूप वेगळाच आनंद देऊन जाते. सो व्हिडिओ इथपर्यंत होता, आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.